महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेईमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हा मातोश्रीच्या बाहेर होता सलमान शेख, आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पाहतो.
म्हणून फोटोग्राफी दाखवण्याच्या अगोदर तू पहिलं उत्तर दे की तुझे 9 खासदारांनी पळ का काढला.
वर्षा बंगल्यावर चालतायत सुपारीबाज आणि मग मंत्रालयाच्या 6व्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत. मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं, त्या बिलाच्या निमित्तानं एक 10-20 लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले. काही कारण नव्हतं. अद्याप हा कायदा किंवा हे बिल, या बिलातल्या सुधारणा त्याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची आहे. हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे JPC कडे. त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात, त्यांचेही असतील, त्या चर्चा होईल ना. पण त्याआधी मुंबईतलं आणि महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेईमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हे सगळे त्यांच्या पेरोलवर, हे सगळे त्यांचे भाडोत्री, हे 10-20 लोक. बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान बांधव, हे महाविकास आघाडीच्या पाठीशी, उद्धव ठाकरेंच्या पाठीशी. पहा ना, तुम्हाला मी दाखवतो. हा जो आहे सलमान शेख, हा मातोश्रीच्या बाहेर होता सलमान शेख, आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पाहतो. पहा, हा अफराब सिद्दीकी हा मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी करत होता. हा कोणाबरोबर आहे हे आपण पाहून घ्या. हा सगळ्यात जास्त बोलत होता इलियास शेख. आता हे इलियास शेख महाशय कोणाबरोबर आहेत समजून घ्या. इलियास शेख बघा तुम्ही, हे असे भाडोत्री लोक. हे महाशय आहेत अक्रम शेख, हे होते त्या मोर्चामध्ये आंदोलनात. आता हे अक्रम शेख जे आहेत हे कोणाबरोबर आहेत भाडोत्री?
जिशान चौधरी.
आता हे जे एक महात्मा आहेत त्यांचं नाव आहे जिशान चौधरी, बरोबर? जिशान चौधरी म्हणजे याला महात्माच म्हणावा लागेल. हे वर्षा बंगल्यावरती तुम्हाला कुठे दिसत आहेत बघा, किंवा काय मिसेस मुख्यमंत्र्यांबरोबर, म्हणजे संपूर्ण फॅमिली सुपारीबाज. म्हणजे सुपारीबाज म्हणजे किती माणसांना असावं, प्रत्येक जण सुपारी देतो आमच्या विरुद्ध. हा, आता हे जे इम्रान शेख आहे, बरं, इम्रान शेख हे होते बघा, या मोर्चामध्ये होते इम्रान शेख. हे कोणाबरोबर आहेत, ते कोणाच्या गँगमध्ये आहेत पहा तुम्ही हे सगळे. आता हा शेवटचा माणूस आहे, हा अकबर सय्यद. अकबर सय्यद, आम्हाला तुम्ही सांगताय ना हिंदुत्व सोडलं, हे बघा, हे पहा, यातल्या अर्ध्या लोकांवरती याच्या, हे बघा, हे महाशय मोर्चामध्ये होते, हे बघा. आणि कोणाबरोबर फिरतायत पहा तुम्ही, कोणाबरोबर फिरतायत ते असे रोज ते एक्सपोज होत आहेत, यांचे मुखवटे रोज फाडले जात आहेत. परवा ठाण्यामध्ये भगवा सप्ताहानिमित्त माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख हा यांच्या ताफ्यावरती काही लोकांनी काही काळोखातून काही फेकण्या टाकण्याचा प्रयत्न, हे यांचेच लोक आहेत. यातले किती लोक ठाण्यातले होते नाही, मी तुम्हाला सांगतोय कोणी ठाण्यातले नव्हते, सगळे बाहेरून आणले लोक होते. हे सुपारीबाज. पाहू ना आता, तुमचं सत्ता आहे म्हणून तुम्ही करताय ना, सत्ता आमच्या हातात येईल, सत्ता 2 महिन्याने आमच्या हातात येईल, तेव्हा तुम्ही कुठे जाणार आहात, कुठल्या बिळात लपून बघणार ते आम्ही पाहू, पण आम्हाला यात पडायचं नाही. अहमद शाह अब्दाली महाराष्ट्रामध्ये मराठी माणसात भांडण लावायचा प्रयत्न करतो आहे, जे पानिपतावर झालं, आणि त्याला हे सगळे सुपारीबाज बळी पडतायत. एकदा आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की बीडमधल्या घटनेशी शिवसेनेचा संबंध नाही, मग आव्हानं कसली देते आम्हाला? आम्ही अधिकृतपणे सांगितलं शिवसेनेचा संबंध नाही, आव्हानं देत आहे. आणि कोणाला देत आहे आव्हान? बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला किंवा शिवसेनेला, ज्यांनी शिवसेना चोरली ते, आणि ते त्यांचं एकमेकाचं समर्थन करतायत, चोर चोराचं समर्थन करतायत. पण काही हरकत नाही, आम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठी माणसामध्ये भांडणं लावायची नाही, आणि कोणी लावत असेल तर आम्हाला ते मान्य नाही. maharashtra एक संघ राहिला पाहिजे. तुम्ही जर आम्हाला धमक्या देताय ना बघून घेऊ वगैरे, द्या ना अहमद शाह अब्दालीला, जो maharashtra लुटतोय, मराठी अस्मिता पायाखाली तुडवतोय, हा महाराष्ट्राची लूट सुरू आहे, त्याला द्या ना आव्हान. आम्हाला कसलं देते? आम्ही आहोत, आम्ही समर्थ आहोत. हिंमत असेल तर maharashtra लुटणाऱ्या अहमद शाह अब्दाली आणि त्याच्या सुपारी गँगला आव्हान द्यायची भाषा करा, हिंमत असेल तर. तिकडे शेपट्या घालता, ठीक आहे, बघून घेऊ आम्ही. घोडा मैदान लांब नाही.
म्हणजे जो मातोश्री बाहेर आलेला जो मुसलमान समाज ही शिंदेची माणसं होती. तुम्ही जो उद्धव ठाकरे बाळासाहेबांचा झाला नाही, ज्या धर्मामध्ये त्यांनी जन्म घेतला तो हिंदू धर्माचा झाला नाही, तो काय ह्या मुसलमान समाजाचा होणार? आणि मुसलमान समाजाने जो तुला प्रश्न विचारला की तुझे जे 9 खासदार जे मुसलमान समाजाने निवडून दिले हे ते पण म्हणतायत आता वारंवार. आणि मग वक्फ बोर्डच्या वेळी तुझ्या खासदारांनी पळ का काढला हे जाऊन मस्जिदमध्ये जाऊन बसून उत्तर दे ना. मोठ्या दाढी कुरवळत होतास ना त्यांची. आता तुला बोलायला समोर जाण्याची हिंमत नाही, तुला प्रश्न विचारतायत. आता दे त्यांना इफ्तारी, मग कळेल.
शिंदेच्या बाजूला ते उभे असल्याचे sanjay raut आता मीडियाला फोटो दाखवत आहेत आणि ते सांगतात ही शिंदेचीच लोक होती.
एक लक्षात घ्या, मुसलमान समाजाला उत्तर दे ना. मुसलमान समाजाला हिंमत असेल तर या संजय राजाराम राऊत आणि <clears throat> उद्धव ठाकरेंनी, मिया उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं. पळ कशाला काढताय? म्हणूनच ते एका मनसेच्या कार्यकर्त्याने अतिशय योग्य बोललाय की हिजडा. पण आजकाल हिजड्यांना पण चांगल्या इज्जत असते, ते पण स्वाभिमानाने जगतात, ह्याच्यासारखे लाचारी करत नाही उद्धव ठाकरे सारखे. म्हणून फोटोग्राफी दाखवण्याच्या अगोदर तू पहिलं उत्तर दे की तुझे 9 खासदारांनी पळ का काढला?
काल sanjay raut असं एक वक्तव्य केलं होतं मनसेने शिवसेनेच्या या राडावरून, 2 महिने थांबा, ऍक्शन आणि रिॲक्शन काय असते दाखवतो.
हो ना, 2 महिन्यानंतर मातोश्री सकट ह्याच्या सगळ्यांवर ऍक्शनच होणार आहे आणि मग रिॲक्शन देईपर्यंत हे जेलमध्ये पोचतील आणि मग स्वतःवरच रिॲक्शन देत बसा. या सुक्या धमक्या ना या पोलिसांच्या घराण्यामध्ये जायचं बंद करा. आता तुझ्या मालकालाच नारळ पडायला लागलेले आहेत, शेण टाकायला लागलेले आहेत आणि तुझा मालक अगर वाचला नाही ना, तू आणि तुझा तो आदित्य तो तर कधीपासून रेंजमध्ये आहे. म्हणून स्वतःचा पहिला जीव वाचव आणि मग या सुक्या धमक्याचा विचार कर.